विना घेतला, विना घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. हो हो, पांडुरंगा या माझ्या भजनात. विना घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. हो पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विनेला तार एक, माझ्या विनेला तार एक, मी तर आहे संताची लेक, मी तर आहे संताची लेक. किन घेतला, विना घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. हो पांडुरंगा या माझ्या भजनात. हो पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विनेला तार दोन, माझ्या विनेला तार दोन, राम आणि लक्ष्मण, राम आणि लक्ष्मण. विना घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. हो पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विनेला तार तीन, माझ्या विनेला तार तीन, हो हो माझ्या विनेला तार विना, ब्रह्मा विष्णू महेश्वरा, ब्रह्मा विष्णू महेश्वर. विना घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. हो हो पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विनेला तार चार, माझ्या विनेला तार चार, विठ्ठल उभा विठेवर, विठ्ठल उभा विठेवर. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. हो हो पांडुरंगा या माझ्या भजनात. हो पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विनेला तार पाच, माझ्या विने तार पाच, वे माझ्या विनेला तार पाच, तू का गेले वैकुंठात, तू का गेले वैकुंठात, तू का गेले वैकुंठात. विना घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. हो हो पांडुरंगा या माझ्या भजनात. हो पांडुरंगा या माझ्या भजनात. पंढरीनाथ भगवान की जय.